नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी जे काही आतुरतेने राहिलेलं नुकसान भरपाई असेल, कुणाचा विमा असेल, जर पाहिलं तर 2022पासून ज्या शेतकऱ्यांना काही यांच्या अगोदर काय झालेलं होतं, काही शेतकऱ्यांना विमा आला, काही शेतकऱ्यांना राहिला होता, त्यावेळेस अशी अनेक मोठ्या प्रमाणात तफावत झाली होती आणि का राहिला होता त्याचं कारण अद्यापही काही स्पष्ट झालेलं नव्हतं. परंतु आता जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये आता एक त्याचा निवाडा पूर्ण झालेला आहे. 22पासून ज्यांचे कुणाचं कुठलं अनुदान राहिलेलं असेल, अतिवृष्टी अनुदान असेल किंवा त्यांचं कुठलंही अनुदान असेल किंवा पीक विमा असेल किंवा रब्बी हंगामाचा जो काही 24-25चा पीक विमा आहे तो सुद्धा अद्याप आलेला नव्हता, त्याचेसुद्धा अपडेट आलेला आहे. या संपूर्ण जे काही पीक विमा असेल, अनुदान असेल, हे संपूर्ण राहिलेलं जी आहे ती आता तुमच्या लवकरच खात्यावरती येणार आहे. आणि त्याची तारीख जर म्हणलं तर पाहू शकताय तुम्ही, 11 ऑगस्ट 2025 रोजी एक कार्यक्रम घेतला जाणार आहे. आपले भारताचे जे काही कृषी मंत्री असतील त्यांच्यामार्फत आणि राजस्थानचे जे काही मुख्यमंत्री असतील यांच्या अंतर्गत ही एक कार्यक्रम घेतला जाणार आहे. त्याला याची तारीख फिक्स झालेली आहे आणि ती जर तारीख पाहिले तर 11 ऑगस्ट 2025 रोजी हे तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, त्याची पब्लिसिटीसुद्धा केलेली आहे. फक्त दो दिन शेष असं म्हणून सांगितलेलं आहे. PMFBY का नया अध्याय याच्या स्वरूपामधून जर पाहिलं तर याच्यामध्ये डायरेक्टली DBTवर त्यांच्या खात्यावरती जमा पैसे होणार आहेत. रब्बी हंगाम 2024-25चा विमा जो असेल तो पण त्याच्यामध्ये जर पाहिलं तर हा कार्यक्रम केला जाणार आहे. आणि त्याच्या अंतर्गत जर पाहिलं तर माननीय कृषी एवं किसान कल्याण मंत्री श्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे माननीय मुख्यमंत्री श्री भजनलाल शर्मा यांच्या अंतर्गत जे काही कार्यक्रम केला जाणार आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर हा PMFBY का नया अध्याय या कार्यक्रमाची रूपरेषा करून त्यांच्या अंतर्गत 11 ऑगस्ट 2025 रोजी हप्ता वितरित केला जाणार आहे. जर तुमचं कुणाचं अनुदान असेल, अतिवृष्टी असेल, राहिलेलं असेल तर ते लवकरच तुमच्या खात्यावरती 11 ऑगस्ट 2025च्या पूर्वी जमा होणार आहे. अशा पद्धतीचे एक अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.